Global Marathi news channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे.
नातवांनी आजोबांना उत्तम आरोग्यासाठी पाटणच्या मारुतीला घातले साकडे. मारुण काका जगताप यांना दीर्घायुष्य मिळून त्यांच्यावरील सर्व संकट दूर करण्याची केली प्रार्थना. तालुक्यातील पाटण येथे हनुमान जयंती दिवशी आजोबा माजी अरुण काका जगताप यांचे आरोग्य स्वास्थ्यासाठी ते लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी आराध्य सचिन जगताप व परमेश्वरी संग्राम जगताप या नातवांनी व पाटण ग्रामस्थांनी शनिवारी मारुतीला साकडे घातले आहे. आष्टी तालुक्यातील पाटण येथील मारुती अरुणकाका जगताप यांचे दैवत असून सध्या अरुणकाका जगताप यांच्यावर पुणे येथे रुबी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी शनिवारी हनुमान जयंतीच्या दिवशी आराध्य व परमेश्वरी या नातवांनी व पाटण येथील ग्रामस्थांनी अरुणकाका जगताप लवकरात लवकर बरे व्हावेत आणि आपल्या सर्वांना भेटावे यासाठी मारुतीला साकडे घातले आहे. पाटण सांगवी येथील या हनुमान मंदिरात समर्थ रामदास स्वामी यांनी हनुमंताच्या मूर्तीची स्थापना केली आहे. या जागृत हनुमानावर जगताप कुटुंबियांची मोठी श्रद्धा आहे. अरुण काका यांची तब्येत खालावल्याने त्यांच्यावर आलेले संकट लवकरात लवकर दूर करण्याची प्रार्थना अरुण जगताप यांचा नातू आराध्याने केली आहे व त्यांना दीर्घायुष्य मिळून त्यांच्यावरील सर्व संकट दूर करण्याची प्रार्थना केली. यावेळी सरपंच दादा जगताप, रामराव जगताप, सोमनाथ वनवे, दत्ता आडकर, योगेश दाणी, डॉक्टर विजय भंडारी, सुरेश वणवे, डॉक्टर मारुती जगताप आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.